सह्याद्रीच्या कुशीत वसलेला, निसर्ग, श्रद्धा आणि आदिवासी संस्कृतीचा अनोखा संगम असलेला जिल्हा म्हणजे नंदुरबार. थंड हवेचे हिल स्टेशन, घनदाट जंगल, उंच धबधबे आणि प्राचीन देवस्थानांनी नटलेला हा जिल्हा आजही अनेकांसाठी अनोळखी आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नंदुरबार जिल्ह्यातील 10 प्रसिद्ध पर्यटन स्थळे, जे एकदा तरी नक्की पाहायला हवीत. चला तर सुरू करूया नंदुरबारच्या या अद्भुत प्रवासाला. नंबर 10, वाल्हेरी धबधबा. वाल्हेरी धबधबा हा डोंगराळ आणि जंगलाच्या परिसरात वसलेला आहे. पावसाळ्यात हा धबधबा पूर्ण भरात वाहतो आणि पाहणाऱ्यांचं मन मोहून टाकतो. इथली स्वच्छ हवा आणि शांत वातावरण वेगळाच अनुभव देते. धबधब्याभोवती हिरवागार जंगल, दगडी कडे आणि नैसर्गिक तलाव दिसतात. पावसाळ्यात इथला नजारा अतिशय सुंदर होतो. फोटोग्राफी, व्हिडिओ शूटसाठी आणि रील्ससाठी हे ठिकाण उत्तम आहे. वाल्हेरी धबधब्याला भेट देण्यासाठी जुलै ते सप्टेंबर हा काळ सर्वोत्तम मानला जातो. या काळात धबधबा भरात असतो आणि परिसर हिरवागार झालेला असतो. नंबर 9, अक्राणी किल्ला. अक्राणी किल्ला हा अक्राणी तालुक्यात स्थित आहे. हा किल्ला सातपुडा पर्वतरांगेमध्ये वसलेला असून आजूबाजूला घनदाट जंगल आणि डोंगररांगा आहेत. निसर्ग सौंदर्य आणि इतिहास याचा संगम म्हणजे अक्राणी किल्ला. अक्राणी किल्ल्याचा इतिहास हा प्राचीन काळाशी जोडलेला आहे. अक्राणी किल्ल्याच्या आजूबाजूला निसर्गाची अफाट श्रीमंती आहे. पावसाळ्यात हिरवळीने नटलेला डोंगर, धुके आणि शांत वातावरण मन मोहून टाकते. ट्रेकिंग आणि निसर्गप्रेमींसाठी हे ठिकाण उत्तम आहे. नंबर 8, तीर्थकर लेणी. तीर्थकर लेणी तळोदा तालुक्यात वसलेल्या आहेत. या लेणी सातपुडा पर्वतरांगेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात कोरलेल्या आहेत. घनदाट जंगल, डोंगररांगा आणि शांत वातावरण यामुळे हे ठिकाण विशेष आकर्षक ठरते. लेण्यामध्ये ध्यानासाठी वापरली जाणारी खोली, बसण्यासाठी दगडी आसन आणि पाण्याच्या टाक्या आहेत. काही लेण्यांवर अजूनही कोरीव कामाचे अवशेष पाहायला मिळतात, जे त्या काळातील स्थापत्यकलेची साक्ष देतात. तीर्थकर लेणीच्या परिसरात हिरवागार जंगल, शांत वातावरण, पक्ष्यांचा किलबिलाट हे सर्व अनुभवायला मिळते. पावसाळ्यात तर हा परिसर अधिकच सुंदर दिसतो. निसर्गप्रेमी आणि ट्रेकिंग करणाऱ्यांसाठी हे ठिकाण एकदम योग्य आहे. नंबर 7, दहेल धबधबा. हा धबधबा विशेषतः पावसाळ्यात अधिक सुंदर दिसतो. डोंगराळ परिसर, हिरवागार जंगल आणि कोसळणारे पाण्याचे प्रवाह हे दृश्य पाहून मन अगदी प्रसन्न होतं. धबधब्याचा आवाज, थंड वारा आणि पाण्याचे उडणारे थेंब यामुळे हा परिसर स्वर्गासारखा वाटतो.
फोटोग्राफी आणि व्हिडिओ शूटसाठी हे ठिकाण खूपच सुंदर आहे. दहेल धबधबा हे ठिकाण निसर्गप्रेमी, ट्रेकिंग आवडणारे आणि मित्रांसोबत फिरायला जाण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. नंबर 6, चांदशैली घाट. चांदशैली घाट हा एक प्रसिद्ध डोंगराळ घाटमार्ग आहे. हा घाट निसर्ग सौंदर्यासाठी ओळखला जातो. उंच डोंगर, खोल दऱ्या आणि वळणावळणाचे रस्ते यामुळे हा घाट प्रवासासाठी खूपच रोमांचक वाटतो. पावसाळ्यात तर चांदशैली घाटाचे सौंदर्य अजूनच खुलून दिसतं. चारही बाजूनी हिरवळ, धुकं, थंड हवा आणि कधीमधी दिसणारे छोटे धबधबे हे दृश्य मनाला भुरळ घालणार आहे. या घाटात प्रवास करताना प्रत्येक वळणावर निसर्गाचं वेगळं रूप पाहायला मिळतं. दूरवर पसरलेली दरी आणि ढगामध्ये हरवलेले डोंगर हे दृश्य कॅमेऱ्यात टिपण्यासारखे आहेत. नंबर 5, अस्तंबा पर्वत. अस्तंबा पर्वत हा एक प्रसिद्ध पर्वत आहे. हा पर्वत निसर्ग सौंदर्य आणि धार्मिक महत्त्व यासाठी ओळखला जातो. आजूबाजूला पसरलेली हिरवीगार जंगले आणि शांत वातावरण मनाला खूप समाधान देते. पावसाळ्यात अस्तंबा पर्वत हिरव्या चादरीने झाकलेला दिसतो. धुके, थंड हवा आणि पक्ष्यांचा किलबिलाट यामुळे हा परिसर अजूनच रमणीय वाटतो. नंबर 4, कळमदेव मंदिर. कळमदेव मंदिर हे भगवान शिवाला अर्पित असलेलं प्राचीन मंदिर आहे. हे मंदिर डोंगराळ आणि हिरवळीच्या परिसरात असल्यामुळे येथे आल्यानंतर मनाला एक वेगळीच शांती मिळते. नंदुरबार जिल्ह्यातील भाविकांसाठी हे एक महत्त्वाचं श्रद्धास्थान आहे. इथे मनापासून केलेली प्रार्थना पूर्ण होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. श्रावण महिना आणि महाशिवरात्रीच्या काळात येथे मोठ्या प्रमाणात भाविक येतात. मंदिराभोवतीचा परिसर अत्यंत सुंदर आहे. पावसाळ्यात तर इथलं सौंदर्य अधिकच खुलून दिसतं. फोटोग्राफी आणि व्हिडिओ शूटसाठी हे ठिकाण उत्तम आहे. नंबर 3, दत्त मंदिर, सारंगखेडा. सारंगखेडा येथील श्री दत्त मंदिर हे श्री दत्तात्रेय भगवानांना अर्पित आहे. दत्तभक्तांसाठी हे मंदिर विशेष महत्त्वाचं आहे. साधी पण मनाला भावणारी मंदिर रचना आणि स्वच्छ परिसर हे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. गुरुपौर्णिमा आणि दत्त जयंती या दिवशी येथे मोठ्या प्रमाणात भाविक येतात. मंदिराचा परिसर शांत आणि रमणीय आहे. गावाकडील वातावरणामुळे इथे आल्यानंतर मनाला एक वेगळीच शांती मिळते. ध्यान, जप आणि भक्तीसाठी हे ठिकाण अतिशय योग्य आहे. नंबर 2, प्रकाशा. प्रकाशा हे गाव ताप्ती नदीच्या काठावर वसलेलं आहे. येथे असलेलं श्री संगमेश्वर महादेव मंदिर हे अत्यंत प्रसिद्ध आहे. हिंदू धर्मात या स्थानाला विशेष महत्त्व आहे. प्रकाशा हे दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाण्यामागे मोठा इतिहास आहे.
येथे ताप्ती, अरुणा आणि सरस्वती या तीन नद्यांचा संगम असल्याची श्रद्धा आहे. प्रकाशा येथील घाट अत्यंत स्वच्छ आणि सुंदर आहे. महाशिवरात्री, अमावस्या आणि कार्तिक यात्रेला येथे मोठी गर्दी होते. ताप्ती नदी, सूर्यास्ताचे दृश्य आणि शांत वातावरण हे प्रकाशाचं खास आकर्षण आहे. दरवर्षी कार्तिक एकादशी आणि महाशिवरात्रीच्या काळात प्रकाशा येथे भव्य यात्रा भरते. यावेळी महाराष्ट्रासह इतर राज्यातूनही भाविक येतात. नंबर 1, तोरणमाळ. तोरणमाळ हे सातपुडा पर्वतरांगेत वसलेलं सुंदर हिल स्टेशन आहे. थंड हवामान, दाट जंगल आणि निसर्ग सौंदर्य यामुळे हे ठिकाण पर्यटकांना खूप आवडतं. पावसाळ्यात तोरणमाळचं सौंदर्य अधिकच खुलून दिसतं. तोरणमाळ परिसर आदिवासी संस्कृतीसाठी प्रसिद्ध आहे. पावसाळा आणि हिवाळा येथे भेट देण्यासाठी सर्वोत्तम काळ आहे. धुके, हिरवळ आणि शांतता मन प्रसन्न करतात. मित्रांनो, आज आपण पाहिली नंदुरबार जिल्ह्यातील 10 अप्रतिम पर्यटन स्थळे. निसर्ग, इतिहास आणि श्रद्धेचा अनोखा संगम असलेला हा जिल्हा खरंच पाहण्यासारखा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.